नमस्कार. ही जी तुम्ही कलाकृती बघतोय हा निसर्गाचा अद्भुत ठेवा आहे. वारुळच हे मुंग्यांचं. वरून बघा, आता हे वरून ज्यावेळेस तुम्ही बघाल त्यावेळेस त्याच्या बाजूने ह्यांच्या ह्या तटबंद्या आणि बुरुज आहेत. आता बघा, हे बुरुज कशासाठी आहेत आणि इकडच्या बाजूला जर तुम्ही पाहिलं असं तर असा हा एका बाजूला वरती नेलेलं आहे हे बांधकाम आणि दुसऱ्या बाजूला खालच्या बाजूला आहे. तुम्हाला माहिती आहे का ह्याचं कारण काय आहे आणि ह्याच्या बाजूला हे जे बुरुज आहेत हे कशासाठी आहेत? तर तुम्हाला सांगायचं म्हणजे याच्यावरून तुम्हाला पावसाची दिशा समजू शकते. जर माणसाला कोणत्या दिशेने यावेळेसचा जास्तीचा पाऊस आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर हे कळण्याचं सगळ्यात उत्तम साधन म्हणजे निसर्गाचा असा अभ्यास. इकडच्या बाजूनी पाऊस आहे म्हणून त्यांनी इकडची बाजू वरती चढवली. जरा जवळ कॅमेरा आणा. इकडच्या म्हणजे बहुतेक ही पश्चिमेची बाजू आहे, तर यावेळेसचा पाऊस जो आहे तो पश्चिमेकडच्या बाजूनी जास्त असल्यामुळं त्यांनी पश्चिमेच्या बाजूची जी भिंत आहे ती वरती जास्त चढवलेली आहे आणि पूर्वेकडच्या बाजूची भिंत ती कमी आहे. म्हणजे पाऊस असा जो येणार आहे इकडच्या बाजूनं तो पाऊस इथं थटावा. आता दुसरं असं की इकडच्या बाजूने बघा, इकडं ढाळ पण त्यांनी कुणीकडे दिलेला आहे, म्हणजे हे जे पाणी आहे हे पाणी कुठं निघून जाण्यासाठी केलं तर इकडंच. म्हणजे काय, हे पाणी इकडं जास्त ज्यावेळेस थटणार आहे त्यावेळेस ते इकडून खाली उतरणार आहे आणि इकडच्या बाजूने निघून जाणार. ह्या ज्या तटबंद्या आहेत हे पाणी साठून राहू नये आणि जरी साठलं तरी ते याच्यातून वाहून जावं. आतमध्ये जर तुम्ही पाहिलं याच्यामध्ये तर त्यांचं एक स्वतःचं सगळी सिस्टीम असते. म्हणजे आतमध्ये उभारा जेवढं हे वारूळवरती आहे तेवढं खोलच असतं. तर सांगायचं तात्पर्य काय की निसर्गाच्या ह्या ज्या कलाकृती आहेत, जर तुम्ही निसर्ग वाचायला शिकला आणि निसर्गातल्या जर ह्या गोष्टी तुम्हाला कळाल्या तर खूप आनंददायक आहे. आपण माणूस ह्याच्यावरूनच, पूर्वीची जी लोक आहेत ते ह्याच्यावरूनच सगळं शिकत होते की यंदाचा पाऊस कसा आहे. म्हणजे असे काही वारुळ मुंग्यांची, त्याच्यानंतर सूर्यपक्षीसारखा पक्षी आहे त्याचं सुद्धा जे घरट आहे जे सनबर्डचं, त्याच्यासुद्धा घराची दिशा आपल्याला पावसाचा जोर कुठल्या बाजूने असणार आहे, कोणत्या दिशेने असणार आहे हे सांगतो. तुम्हाला काय वाटलं नक्की सांगा. तुम्हाला जर ह्याच्यातली काही माहिती असेल तर नक्की शेअर करा.